नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे कोबीच्या वड्या. तर कोबीच्या वड्या बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. तर लसणाचे जरा बारीक तुकडे केलेत, आलं सुद्धा घेतलेलं आहे, तर त्याचा सुद्धा तुकडे करून घेतले. तर हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर कोबीच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी कोबी बारीक किसून घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे हिरवी मिरचीचं वाटण बनवलेलं आहे ते घालते. अर्धा चमचा जिरे घालते, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा धणा पावडर, चवीनुसार मीठ. तर हे मिश्रण सगळं आधी आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर मिठामुळे कोबीला पाणी सुटेल म्हणून हे मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये पीठ घालणार आहे. तर हे बघा, हे मिश्रण आता मी एकदम व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर याच्यामध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेणार आहे, म्हणजेच चणा डाळीचं पीठ. त्याचबरोबर त्याच वाटीने पाव वाटी तांदळाचं पीठ. तर हे आपण परत आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि पाण्याची आवश्यकता लागली तरच याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि हे पीठ मळताना आपल्याला घट्टसर मळायचं आहे, पातळ मळायचं नाही. तर हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. तर परत मी आता हाताला थोडंसं तेल घेऊन पीठ थोडंसं मळून घेणार आहे. तर हे बघा, हे पीठ आता मी तेल लावून मळून घेतलेलं आहे आणि हे साईडला ठेवून देते. आणि इथे एक ताट घेतलंय, तर ह्या ताटाला आता चांगलं तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे पूर्ण ताटाला. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये असं एक स्टँड ठेवायचा आहे आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे. तर आता हे पीठ आपल्याला याच्यामध्ये थापून घ्यायचं आहे.
सगळ्या बाजूनी आपल्याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. कडा सुद्धा व्यवस्थित थापून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर मी आता याच्यावरती तीळ लावून घेणार आहे. तीळ लावल्यामुळे आपल्या वडीला चव खूप छान येते. आता हे थोडेसे थापून घेते म्हणजे चिटकून राहतील. आता एक उलातनं घेतलंय आणि त्याने साईडच्या कडा आपल्याला प्लेन अशा व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, आपलं पाणी आता उकळलेलं आहे आणि आता मी हे ताट याच्यामध्ये ठेवणार आहे आणि आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला ही वडी आता पाण्यामध्ये वाफवून घ्यायची आहे. तर हे बघा, 15 मिनिटं झालेली आहे आणि आपलं हे वडीचं पीठ आता तयार झालंय का ते बघूया. तर ते कसं बघायचं, असं हात लावून बघायचं, बोटाला असं कोरडं लागलं की मग म्हणायचं की आपलं हे पीठ तयार आहे. हे बघा, साईडने सुद्धा कडक झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे ताट बाहेर काढून घेते. तर हे गार झालं की नंतर आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तर हे बघा, आपल्या वड्याचं पीठ जे आहे ते थंड झाले आणि हे बघा सहजच असं निघालेलं आहे. हे बघा, तर आता मी हे पोळपाटावर घेते आणि त्याच्या आपण चौकोनी चौकोनी वड्या कट करून घेऊया. तुम्ही पाहिजे तर डायमंड शेप सुद्धा देऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर तोपर्यंत इथे मी गॅसवर कढई सुद्धा ठेवलेली आहे तेल गरम करायला. तर हे बघा, वड्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहे. हे बघा, एकदम कोरड्या चांगल्या झालेल्या आहेत, चिकट वगैरे अजिबात झाले नाहीत. तर आता तेल गरम झालं की आपण वड्या तळून घेणार आहोत. तर तेल गरम झालंय, आता मी एक एक करून वडी सोडते. तेल गरम झाल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. तर मी एका वेळेस 5 ते 6 वड्या तळून घेणार आहे.
हे बघा, काही सेकंद झालेले आहेत. मी आता लगेच काढले नाहीये, काही सेकंद झाले. तर आता पलटी करते आणि आता एकसारखं आपल्याला उलट सुलट पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे रंग सगळीकडनं सारखा येईल. तर हे बघा, आपल्या वड्या आता व्यवस्थित तळलेल्या आहेत आणि मी काढून घेते. आणि अशा पद्धतीने आता बाकीचे तळून घेऊया. तर हे बघा, ह्या वड्या आता काढून घेते आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि पीठ घट्ट मळून घेतल्यामुळे ते जास्त तेलकट झालेलं नाही. तर आता हे दुसऱ्या सुद्धा मी तळून घेते. तर हे बघा, आपल्या ह्या कोबीच्या वड्या आता सगळ्या तळून झालेल्या आहेत. तर घरगुती साहित्यातच एकदम कमीत कमी साहित्य लागलेलं आहे आणि वेळ सुद्धा जास्त लागलेला नाही. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.